नाटक हे तीन गोष्टींसाठी चालतं, ते म्हणजे लाफ्टर, टाळ्या आणि शिट्या. पहिल्या प्रयोगापासून कोणीच हाऊसफुल घेतलं नव्हतं पाठी. तर ह्या नाटकाने ना ती खरंच ती आणि ते अश्रू आलेले ना ते मला अजूनही आठवतात. सनी, ती जी लक्ष्मीकांत बेर्डेंची जी एनर्जी होती, तो उत्साह होता काम करण्याचा, तो तुझ्यात मला दिसतोय. आणि त्यांनी माझ्या असं पाठीवर हात, this is my young brigade.
Hello, me Aditi, it's मज्जामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. बरं, albatya galbatya हे नाटक तुम्ही बघितलंय का? बघितलं नसेल तर नक्की बघा, कारण की I miss it man. आणि याच नाटकातील हा यो मॅन माझ्यासोबत आहे. म्हणजे सनी, कसा आहे?
Yo man, खरंच म्हणजे हे यो मॅन ही पदवी मला खरंच रसिक प्रेक्षकांनी दिली आहे, कारण इतकं प्रेम दिलं आहे त्या लहान मुलांनी. आपण म्हणतो लहान मुलं म्हणजे देवाघरची फुलं, पण ते खरंच ते देवाचा आशीर्वाद, ते पुष्प मला मिळालं आहे. आणि रसिक प्रेक्षकांची जी प्रचंड एनर्जी मला पासआउट होते, त्याच्यामुळे मी बेसिकली स्पोर्ट्समॅन असल्यामुळे काय आहे, माझा थोडासा इतिहास सांगणं मला बरं वाटेल की मी शारदाश्रमचा प्लेअर होतो, म्हणजे क्रिकेट खेळायचो. आचरेकर सर जे सचिन तेंडुलकरचे गुरु, तेच माझे गुरु. त्याच्यामुळे ती एक म्हणतं ना, बाळाचे पाय पाळण्यात दिसतात, ते तिकडूनच सुरुवात झालेली. वर्ल्ड रेकॉर्ड कुठेतरी होणार होता, थोडासा ते ती क्रिकेटची रंगभूमी ती बाजूला राहिली, पण ह्या रंगभूमीवर मी आलो आणि तो चमत्कार घडतोय. आज माझ्या नावावर वर्ल्ड रेकॉर्ड होतोय, ही खूप मोठी गोष्ट आहे. कारण आपण नेहमी म्हणतो चित्रपटात चित्रपट तीन गोष्ट तीन सिनेमा हमेशा तीन चीजों के वजह से चलते हैं की एंटरटेनमेंट, एंटरटेनमेंट, एंटरटेनमेंट. पण नाटक हे तीन गोष्टींसाठी चालतं, ते म्हणजे लाफ्टर, टाळ्या आणि शिट्या. तर हे का होतं? कारण ती लाईव्ह रंगभूमी आहे. लाईव्हनेस म्हणजे काय, त्या लाईव्हनेसमध्येच एक एनर्जी पास आउट होते. तर ती जे म्हणजे क्रिकेट, जसं क्रिकेट कसं लाईव्ह खेळताना लोकं बघतात आणि ती प्रचंड गर्दी करतात स्टेडियममध्ये, तसंच आहे हे. आज marathi rangbhumiवर पहिल्यांदाच फॅन्टसी लँड उभं केलं. म्हणजेच काय की आज मी ह्या नाटकामधनं मी डान्स करतो, मी ॲक्ट करतोय, मी ॲथलेटिझम करतोय, म्हणजे माझ्या स्पोर्ट्स पर्सन असल्याचा ह्या रंगभूमीवर पण फायदा होतोय. जी एनर्जी तुम्हाला ते लोकं ना माझ्याकडनं टिप्स घ्यायला येतात की अरे कशी एनर्जी एवढी पास करतो, आमची आमची मुलं, आमचं काही बा बायका पण येतात, अरे माझे माझा नवरा आहे ना खूप आळशी आहे, त्याला जरा त्याला त्याला धावायला लाव तुझ्यासारखं, म्हणजे तू जे ॲथलेटिझम करतोय. एक सीन आहे माझा या नाटकात, मी पाय जवळजवळ दहा पंधरा मिनटं वरती ठेवून झोपलेला असतो, एक पायच. तर ते लोकांना हे आश्चर्यजनक वाटतं की हे कसं होतं. उड्या मारतो मी, समरसॉल मारतो मी, त्याच्यात ॲथलेटिझम, माझा एक खेकडा वॉक फेमस आहे जो मी हास्य जत्रेला पण केला होता आणि तो इथे म्हणजे तो इथूनच आलेला आहे. तो खेकडा वॉक मी जे चालतो उलटा, हा पाय आणि हात उलटे असताना मी चालतो अख्ख्या रंगमंचावर. तर ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या यू एस पी पॉईंट आहेत ह्या नाटकाच्या, की जी लोकं परत परत बघायला येतात, रिपीट ऑडियन्स. म्हणजे आज आज तुम्ही सही रे सही नाटक असेल, प्रशांत दामलेंची की गेला माधव कोणीकडे असेल, ही नाटकं का रिपीट ऑडियन्स लोकं बघायला, कारण त्यातली ज्या गंमत आहे, ज्या कॅरेक्टरायझेशन्स आहेत ते परत परत लोकांना बघावेसे वाटतात. तसंच हा albatya galbatya इतका लोकांना आवडला आहे की त्याचा डान्स, त्याची त्याची ॲक्टिंग, त्याचं ॲथलेटिझम हे परत परत बघावंसं वाटतं आणि ती परत परत शक्ती ती खेचून आणते रसिक प्रेक्षकांना आणि ती माझ्यासाठी खूप आशादायी आणि एनर्जीदायी असते आणि मला खूप ह्याचा अभिमान वाटतो की आज मी albatya galbatyaचा रोल करतोय.
एकाच प्रश्नात इतकी एनर्जी तुम्हाला दिसली असेल आणि पंधरा ऑगस्टला तब्बल सहा प्रयोग एकाच दिवशी, याआधी झालेला आहे, पण आमच्यासाठी नॉर्मल गोष्ट नाहीये. जरी तुमच्या कला कलाकारांसाठी नॉर्मल गोष्ट असली तरी किती मेहनत चालू आहे, कारण की आठशे प्लस प्रयोग झालेले आहेत, न थांबता प्रयोग केलेत पहिल्या प्रयोगापासून. बरं, जेव्हा पहिला प्रयोग हाऊसफुलचा बोर्ड बघितला होता ते आत्ताचा क्षण काय वाटतंय?
म्हणजे खरं सांगू तुम्हाला, ITSMAJJA आपण असं म्हणतो, पण एका कलावंताला ना नेहमी असं असतं यार, आपण जी कलाकृती करावी ती हाऊसफुल व्हावी, लोक मला बघायला यावीत, कारण प्रत्येकाचा आत्मा तडपत असतो त्या गोष्टीसाठी. आणि खरंच तो पहिला प्रयोग जेव्हा आम आम्हाला कळलं की अरे ॲडव्हान्समध्ये हाऊसफुल झाला आहे आणि आपण तिसरी घंटा ना मी माझा एक नेहमी हे असतं की मी नेहमी प्रार्थना करतो, म्हणजे आपली अंगिकम अंगिकम जे असतं ते आपली रंगदेवतेची प्रार्थना आहे, ती मी प्रत्येक प्रयोग म्हणजे आज म्हणजे मी गेली वीस वर्ष मी रंगभूमीवर काम करतोय आणि वीस वर्ष मी प्रत्येक वेळी प्रत्येक प्रयोग सुरू होताना प्रार्थना घेतो आणि प्रयोग संपल्यावर. तर ही जी प्रार्थना आहे ना ती मला एवढी भावली त्यावेळी, कारण पहिलाच प्रयोग हाऊसफुल म्हणजे असं कधीच कुठल्याच नाटकाबाबतीत झालं नाही. म्हणजे जी आजपर्यंत गाजलेली नाटकं होती पहिल्या प्रयोगापासून कोणीच हाऊसफुल घेतलं नव्हतं पाठी. तर ह्या नाटकाने ना ती खरंच ती आणि ते अश्रू आलेले ना ते मला अजूनही आठवतात ती गोष्ट. मी आम्ही असे सगळे कलावंत असे हाताला हात धरून उभे होतो आणि डोळ्यातनं ते टचकन पाणी आलेलं, कारण एक म्हणतो ना आपला आत्मा थंड होणं की परमात्माला आपण भेटतो जाऊन, तर ती जी फिलिंग होती ना ती खरंच त्या प्रयोगापासून ती आत्तापर्यंत. आणि आजही मला खरंच या हाऊसफुलच्या त्या सहाव्या प्रयोगाला पण तीच एनर्जी असणार आहे, म्हणजे प्रश्नच नाही. म्हणजे मला कोणी झोपेतनं उठवलं तरी मी त्याच एनर्जीनी काम करणार, तीच वाक्य, तीच शब्दफेक, तेच तो तेच एक्सप्रेशन्स, तोच उत्साह, तीच एनर्जी आणि तोच ग्रेस, ह्या सगळ्या पार्ट ऑफ the bodies म्हणतात ना अंग अंगिकम म्हणजे आपल्या ॲज ॲज अन ॲक्टर ही हा अंगिकम असायलाच हवे, तरच आपण लोकांना कॅच करू शकतो. आणि हे मी घेऊनच येणार. आणि तो जो पहिला हाऊसफुलचा बोर्ड आणि अनंत काळ चालणारे हाऊसफुल बोर्ड, म्हणजे जीवनाच्या शेवटच्या क्षणापर्यंत म्हणशील तरी चालेल, पण albatya galbatya मीच असणार आहे.
सो हे सगळं जेव्हा आता तू रंगभूमीबद्दल बोलत होतास, मी माझे दिवस आठवतीये. म्हणजे ॲज अ कलाकार म्हणून काम करणं, ती लगबग असणं प्रयोगाच्या आधीची, आणि आता तर सहा प्रयोग आहेत, खूप प्रेशर असेल, पण तरी कलाकाराला हे असतं की माझा प्रेक्षक वर्ग रेडी आहे, सो मी पण तेवढाच रेडी आहे. So I am really sorry की मी albatya galbatya बघितलं नाही. मी खरंच सॉरी म्हणते खरंच, कारण की आत्ता जे मी बघितलं पंधरा ऑगस्टला ठरवलं आणि विचारलं की मी येऊ शकते, मी येऊ शकते, सो मी येणार आहे आणि ही एनर्जी बघणारच आहे. पण आत्तापर्यंत इतके प्रयोग केलेत, अशी एक कोणती कॉम्प्लिमेंट आठवतीये? बऱ्याच असतील, पण त्यातली एक लक्षात राहणार की ती कायम माझ्या लक्षात असणार.
लक्षात राहणाऱ्या म्हणजे आता मी ॲक्च्युली लक्ष लक्ष्मीकांत बेर्डेंचा प्रचंड मोठा फॅन आहे. म्हणजे मी लहानपणापासून आपण त्यांचे चित्रपट बघूनच मोठे झालो. तर ते ना मला एकदा के केदार शिंदे सर आलेले, तेव्हा ते म्हणालेले की अरे यार मला लक्षा मामांची आठवण आली. प्लस म्हणजे माझं भाग्य, मी माझा पहिला चित्रपट पण मी जो केला ना तो महेश कोठारेंकडे केला आणि तेव्हा पण मला महेश कोठारे सरांनी पण ती एक पोचपावती दिली की यार सनी, ती जी लक्ष्मीकांत बेर्डेंची जी एनर्जी होती, तो उत्साह होता काम करण्याचा, तो तुझ्यात मला दिसतोय. आणि त्यांनी माझ्या असं पाठीवर हात, this is my young brigade असं करून ती पाठ थोपटलेली, मला ते खूप आठवतं. तर ह्या काही गोष्टी अशा असतात की आपल्या लक्षात राहणाऱ्या त्या कॉम्प्लिमेंट्स असतात. तसंच स्वतः लक स्वतः आलेले म्हणजे महेश कोठारे सर, तेव्हा त्यांनी म्हणालेले यार सनी तू काय चमत्कार केलायस, खरंच मला ते आठवलं. इवन लक्ष्मीकांत बेर्डेंच्या मिसेस म्हणजे प्रिया बेर्डे मॅम आलेल्या, त्यांनी असं म्हटलं की त्यांची जी मुलं आहेत म्हणजे अभिनय आणि मुलगी पण आहे दुसरी, तर त्या त्यांनी ना आतापर्यंत बरेच कलावंतांची कामं बघितली, पण ते ना तुझं ॲक्ट बघून आहे ना खूपच खुश झाले. म्हणजे त्यांना प्रचंड आवडायचं, कारण ते स्वतः लक्ष्मीकांत बेर्डेंचे ऑब्व्हियसली ते फॅन असणार, कारण त्याच नाळ जोडलेली होती त्यांची. तर त्यांची पण कॉम्प्लिमेंट मिळाली की यार नाही, लक्षामामांनंतर आम्हाला तुझी आठवण आली, तुझा परफॉर्मन्स आवडला. तर ह्याच्यासारखी मोठी दाद काय असूच शकत नाही. म्हणजे लक्ष्मीकांत बेर्डे, अशोक, आता त्या निमित्ताने लक्ष्मीकांत बेर्डेंची मला <laughs> एक म्हणतो ना पोचपावती मिळाली. त्यांच्यासोबत कधी काम नाही करायला मिळालं किंवा त्यांनी माझा परफॉर्मन्स कधी पाहिला नाही, पण अशोक सराफ सर पण आलेले, तर ते म्हणालेले एक नंबरचा अवलिया आहेस तू. तर त्या अवलिया ह्या शब्दातनं त्यांनी बरंच काही सांगून मला गेलेत, कारण अवलिया तोच असतो ना जो वेगवेगळे सोंग घेतो, वेगवेगळी क्लुप्त्या रंगभूमीवर आणतो. तर ते माझ्या निमित्ताने डान्स, ॲक्टिंग आणि ॲथलेटिझम असा तो त्रिवेणी संगम ह्या भूमिकेतनं मला सादर करायला मिळतो. तर त्याची मला खूप अभिमानाची गोष्ट आहे.
खरंच हे सगळं कौतुकास्पद आहे, पण घरातून अ, काय कॉम्प्लिमेंट आली? म्हणजे जेव्हा आईने काही कॉम्प्लिमेंट दिली असेल किंवा वडिलांनी दिली असेल, एक शब्द नेहमी आधी लहानपणापासून किती मार खाल्लायस I I don't know, पण आत्ता कॉम्प्लिमेंट मिळते का या नाटकासाठी?
अभिनय माझे वडील आता माझ्यासोबत नाही आहेत, त्यांनी हे नाटक पाहिलं नाही, पण पण ते सतत माझ्यावर रंगभूमी, आता पण ते माझ्या आसपास कुठेतरी आहेत. मला त्यांची जाणीव नेहमी होत असते, कारण माझ्या मी नेहमी असं म्हणतो की मातृदेवो नमः पितृदेवो नमः. म्हणजे मी देवधर्म भाषा मुळात मानत नाही. मी दोनच देव आहेत माझ्या आयुष्यात, ते म्हणजे माझी आई, स्त्री भूमी, ती माझी दैवत आहे, आणि माझे वडील. तर आईने म्हणजे हा मला किस्सा सांगितलेला की माझं पहिलं पा बाळण्या पाळण्यात आपलं पाय दिसतं बा पाऊल पडताना. तर ना आईने किस्सा सांगितलेला, मी रांगत होतो, म्हणजे जेव्हा आपण पा पावलं पण टाकलेले नसतात आणि पहिल्यांदाच रांगत असताना बाळ, तेव्हा मी रांगायचो आणि तेव्हा टेलिव्हिजनवर गाणं लागलेलं, अरे जा रे हटे नटखट नवरंग सिनेमाचं. तर ते ते गाण्याचं ते ते शेवटचं ते हे आहे ना, धांग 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 धांग, तो जो तो म्युझिक पीस आहे, ते गाणं ऐकून मी डायरेक्ट माझं पहिलं पाऊल पडलं तेच नाचायला पडलं. ते गाणं ऐकून मी नाचायलाच लागलो. पहिल्या त्या रांगत्या पायांनी, त्या चिमुकल्या पायांनी पहिलं पाऊल टाकलं ते नाचण्यासाठी टाकलं. तर तेव्हाच आईने ठरवलं की नाही, ह्याचं ह्या क्षेत्रात काहीतरी झालं पाहिजे. पण मला वडिलांनी क्रिकेट म्हणजे क्रिकेट फील्डमध्ये त्यांची अशी इच्छा होती की मला क्रिकेटमध्ये यावं. पण म्हणजे आईचं स्वप्न कुठे पूर्ण झालं ते सांगतो. मला वडिलांनी एवढंच सांगितलं की बाळा, ज्या क्षेत्रात जाशील ना त्याचा टॉप लेवल गाठायचा आहे. म्हणजे ते क्रिकेट असो, मला सिंगिंगची पण खूप आवड होती तिथे असो, किंवा ही ॲक्टिंग रंगभूमी. माझे वडील मूर्तिकार, म्हणजे ते म्हणतात ना आपण ते गणपतीची मूर्ती बनवायची, देवीची मूर्ती बनवायची, तर ते मूर्तीला आकार द्यायचे. त्यांना नेहमी वाटायचं की माझ्या मुलांना पण मध्ये ती कला असावी. तर मी त्या पप्पांना नेहमी म्हणायचो, पप्पा तुम्ही मूर्तीला आकार देता, मी कॅरेक्टरला आकार देतो. असं तर त्यांना ते खूप भरून आलेलं तेव्हा. आणि ते माझ्या प्रत्येक प्रयोगाला, माझ्या प्रत्येक सिनेमा रिलीजला ते माझ्यावर यायचे. माझे आई बाबा दोघंही जोड्याने यायचे. फक्त हे हे नाटक असं आहे की तेव्हा जोड्याने नाही येऊ शकले, पण माझी आई आली, तिने मला अशी दाद दिली, ती म्हणाली की ते पप्पांचं जे स्वप्न होतं की वर्ल्ड रेकॉर्ड आणि ते जगात तुझं नाव झालं पाहिजे, तर ते ह्या नाटकामार्फत ते पूर्ण झालं. असं मला ती दाद मला आईकडनं ती मिळाली. आणि त्यातच माझं म्हणतो ना आपण एक जीवनाचं सार्थक होतं. ज्या ज्या आयुष्यात आपण जगतो त्याच आयुष्यात सार्थक होणं हे नशीबवानांना ती गोष्ट प्राप्त होते आणि ती मला झाली असं मला वाटतं नेहमी.
I am really sorry या प्रश्नासाठी, पण अ, हे सगळं खूप छान आहे आणि हे आशीर्वाद कायम असणारच आहेत आणि टॉप लेवल तू नक्कीच गाठलेला आहेस. बरं, जाता जाता अलबत्या म्हणून प्रेक्षकांना कसं अप्रोच करशील की नाटकाला येण्यासाठी?
albatya galbatya हे नाटक तुम्ही ऑलरेडी पाहिलंय, पण जसं आता ITSMAJJA तिने नाही पाहिलंय पण तरी ती येणार आहे आता, तिने प्रॉमिस केलंय. तसंच तुम्ही सुद्धा मला रंग रसिक प्रेक्षकांनी, सगळ्या रसिक प्रेक्षकांनी मला प्रॉमिस करायचं आहे की हे नाटक तुम्ही, आणि बरं एक बार आओगे तो बार बार आओगे, ये <laughs> ये गॅरंटी हमारे तरफ से है ही, लेकिन आपको एक बार तो आना ही है, क्योंकि कारण मजा काय असते, ITSMAJJA खरोखर काय असते ते हे नाटक बघितल्यावर तुम्हाला कळेल. कारण एक त्याचं रिझन पण सांगतो की आपल्याला प्रत्येक जो माणूस जन्माला येतो, म्हणजे हिंदुस्थानातला खास करून, की त्याला ना एक फॅन्टसी लँड प्रत्येक मुलीला असं वाटत असते माझ्या स्वप्नातला राजकुमार असावा, एका मुलाला वाटत असेल एक स्वप्नातली ड्रीम गर्ल असावी, लहान मुलाला वाटत असेल मी राजकुमार असतो तर, लहान मुलीला वाटतं मी राजकुमारी असते तर. तर हे जे फॅन्टसी लँड आहे ते ह्या अलबत्या गलबत्याच्या मार्फत क्रिएट झालेलं आहे रंगभूमीवर. सिनेमात आपण बरेच असे प्र प्रकार बघितलेले आहेत, पण marathi rangbhumiवर हे हा प्रकार पहिल्यांदाच अनुभवायला मिळतो आणि तो अनुभव कोणीच सोडू नये, कारण प्रत्येकाची ती इच्छा असते, प्रत्येकाचं बा बालरंगभूमीवर प्रेम असतं, पण फॅन्टसी लँडवर जे प्रेम असतं ना ते हॅरी पॉटर असो, आप सुपरमॅन, स्पायडरमॅन, ज्या काही सिरीज असतात त्या लोकं आवर्जून बघतात, हनुमानपासून सगळे. तर हा marathi rangbhumiवरचा सुपर हिरो आहे albatya galbatya. तो सुपर हिरो बघायला तुम्हाला नक्कीच आवडेल आणि तो प्रत्येक वेळी रिपीट बघायला आवडेल, अशी ही आमची अलबत्या गलबत्याची गॅरंटी आहे. Yes, I got it man, yo,
Thank you so much आणि खूप खूप शुभेच्छा.
thank you very much.
Marathi चित्रपटसृष्टीमधील latest update, original web series, shows, गाणी आणि एंटरटेनमेंटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.